छोटं शिवलिंग जर असेल, शिवपिंड असेल तर शिवपिंड घेऊन यायची आहे. मग ती धातूची असेल किंवा अगदी कशाचीही असू द्या, पण घेऊन या. त्यानंतर बेलपत्र, लाल चंदन, भस्म, त्यानंतर एक दिवा, पंचामृत, तुम्हाला जे जे उपलब्ध होईल ते ते घेऊन यायचंय. पूजेचं साहित्य उद्या आणायचंय. या ठिकाणी पूजा होईल. जसा पूजेचा विधी आपण त्या दिवशी सांगितला होता, पूजा कशी करायची, त्या प्रकारे आपण या ठिकाणी प्रत्येकाकडनं पूजा करून घेणार आहोत. आणि 108 वेळा भोलेनाथांच्या नामाचा उच्चार होईल, शिवमंत्राचा जप होईल. मोठा नामयज्ञ या ठिकाणी पार पाडला जाणार आहे. प्रत्येकानं पूजेचं साहित्य उद्या घेऊन यायचंय. आता आपल्याला झाकीच्या वर्णनाकडे जायचंय. पहा, झाकीच्या माध्यमातून आपल्याला समुद्र मंथन या ठिकाणी पाहायचं आहे. समुद्र मंथन घडण्यासाठी कारण काय, निमित्त काय झालंय पहा. तर ऐका, एका वेळेला इंद्र त्या ठिकाणी प्रवास करत होता. इंद्र आपल्या हत्तीवरती बसून निघाला होता. त्याच वेळेला दुर्वासा ऋषी सुद्धा त्याच मार्गाने जात होते. त्याच मार्गाने दुर्वासा ऋषी सुद्धा प्रवास करत आहेत. रस्त्यामध्ये, मार्गामध्ये इंद्र आणि दुर्वासा ऋषी यांची भेट झाली. भेट झाली तर दुर्वासा ऋषींनी भेटवस्तू म्हणून आपल्याकडे असणारी मोत्यांची माळ इंद्राला दिली आहे. भेटवस्तू म्हणून मोत्याची माळ दिली. इंद्रानं ते आहेत, समोर आहेत तोपर्यंत अगदी आनंदानं ती मोत्यांची माळ स्वीकारली. पण दुर्वासा ऋषी निघून गेल्यानंतर मागोमाग ती माळ हत्तीच्या मस्तकावरती फेकली. हत्तीच्या मस्तकावरून ती हत्तीच्या पायाखाली गेली. ते मोती हत्तीच्या पायाखाली तुडवल्या गेले. ती माळ अस्ताव्यस्त झाली. आणि काही दिवसानंतर दुर्वासा ऋषी पुन्हा त्याच मार्गाने जात आहेत, त्याच मार्गाने निघालेत आणि पाहिलं, अरे आपण जी इंद्राला मोत्यांची माळ दिली होती, भेटवस्तू म्हणून दिलेली माळ, ती माळ तर या ठिकाणी अस्ताव्यस्त अवस्थेत पडलेली आहे. राग आला, इंद्रानं आपला अवमान केला. आपण भेटवस्तू दिलेली माळ त्यानं ती फेकून दिली आहे, ती अस्ताव्यस्त झालेली दिसली आणि इंद्राला शाप दिला, ए इंद्रा, अरे जे तीन लोक 14 भुवनांचा तुला अहंकार झालाय, ऐक, ते तीन लोक 14 भुवन तुझ्याकडून हिरावून घेतले जातील, तुझी हातची सत्ता निघून जाईल.
शाप दिला. इंद्रादी देव काळजीत पडले, विष्णूंकडे आले. अरे आता करावं काय? दैत्यांच्या कानावरती ही बातमी पोहोचली की इंद्राला सत्ता जाण्याचा शाप मिळालाय. म्हटले आपल्याकडं खूप मोठी संधी आहे, आपण देवतांवरती स्वर्गावरती आक्रमण करू, निश्चित पराजय देवांचा होणार आहे आणि विजय आपला होणार. शापाच्या परिणामानुसार देवता विष्णूंकडे गेलेत, दैत्य युद्धाची तयारी करतात. विष्णूंनी देवतांना सांगावं, तुम्ही जर दैत्यांसोबत युद्ध केलं तर पराजय निश्चित तुमचा देवतांचा होणार आहे. यावरती फक्त एकमेव पर्याय आहे, समुद्र मंथन. जा, तुम्ही दैत्यांसमोर मैत्रीचा प्रस्ताव मांडा, दैत्यांसोबत मैत्री करा, दैत्यांना सांगा की आपण समुद्र मंथन करू, त्या समुद्र मंथनातून 14 रत्न बाहेर पडतील आणि त्यामध्ये अमृतही असणार आहे. त्यांना सांगा की अमृत मिळेल आणि मग ते अमृत आपण सगळे देव दैत्य प्राशन करून अमर होऊ. जसं विष्णूंनी सांगितलं तसं देवता दैत्यांसमोर जातायत आणि सगळं काही सांगतात, मैत्रीचा प्रस्ताव मांडावा. समुद्र मंथन करायचं ठरलं, दैत्यांनी होकार दिला. समुद्र मंथनाची तयारी चालू झाली आणि समुद्र मंथन कशा प्रकारे घडतंय ते आपल्याला या ठिकाणी पाहायचंय. झाकीला घेऊन या. नम शिवाय ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर नमः शिवाय.
नम शिवाय ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नम शिवाय ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नम शिवाय ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय,
नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय,
नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
जय हो.
टाळी टाळी. जय हो.